3 डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग महोत्सव समितीच्या वतीनं जनजागृती रॅलीचं आयोजन. जालना शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मस्तगड ते अंबड चौफुलीपर्यंत जागतिक दिव्यांग महोत्सव समितीच्या वतीनं जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जागतिक दिव्यांग महोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. जालना शहरातील दिव्यांगांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून याकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीतून दिव्यांगांसाठी निधी खर्च करण्यात येत नाही. महानगरपालिकेतील दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी गाळे उपलब्ध करून देत नाहीत. महानगरपालिकेतील दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करून देत नाहीत. महानगरपालिकेतील दिव्यांग विभाग तळमजल्यात घेण्यात यावं. जिल्हा परिषदमधील समाज कल्याण विभागातील दिव्यांगांसाठी निधी खर्च करण्यात येत नाही. अशा विविध मागण्यांसाठी 3 डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग महोत्सव समितीच्या वतीनं रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता सत्कार कॉम्प्लेक्स इथं जागतिक दिव्यांग महोत्सव समितीच्या वतीनं बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीमध्ये सर्वांसाठी हा ठराव घेण्यात आला आहे. या बैठकीला सतीश फतपुरे, अनिल मगदुले, राहुल मुळे, नागराज अंबिलवाले, सुरेश बोरुडे, राजेश कावेटी, राजेंद्र गाडेकर, शेख इस्माईल, अशोक बोचरे आदींची उपस्थिती होती.
3 डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मस्तगड तर अंबड चौफुली शासकीय रेस्ट हाऊसपर्यंत दिव्यांगांना जनजागृती करण्यासाठी आम्ही सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर अंबड चौफुलीपर्यंत दिव्यांग दिनानिमित्त आम्ही रॅली काढत आहोत. आज आम्ही या ठिकाणी बैठक घेतली आहे. येणाऱ्या काळात दिव्यांगाचे जे अनेक प्रश्न असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा अधिकारी कार्यालय असेल किंवा जिल्हा परिषद असेल, हे आम्ही जनजागृती करण्यासाठी ही रॅली काढत आहे. मी राहुल मोये, बाकी अनिल मगदुले, फतपुरे, नागेश आंबेलवाले, राजेश कावेटी, सुरेश बोर्डे, बोत्रे मामा, गाडेकर साहेब आणि शेख इस्माईल, आम्ही सगळे आज बैठक घेतली.